नमस्कार मंडळी, तुमचं सुनंदा किचन मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण साबुदाणे वडे कसे बनवायचे ते बघू. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेले उकडलेले बटाटे, साबुदाणे भिजत घातलेले, 4 ते 5 तास भिजत घातलेले, हिरवे मिर्च बारीकवाली, शेंगदाण्याचे बारीक कूट घेतले. चला तर आता आपण ही हिरवी मिर्च बारीक करून घेऊ मिक्सरच्या भांड्यात घेऊन. हे बघा, छान असं आपण हिरवी मिर्च बारीक करून घेतली. आता आपल्याला इथं मी साबुदाणे आणि बटाटे, उकडलेले बटाटे एकजीव करून घेतले. आता आपल्याला त्यात ही बारीक केलेली हिरवी मिर्च टाकायची आणि भाजलेले शेंगदाण्याचे बारीक कूट आणि त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. ह्या मिश्रणाला मस्त एकजीव करून घेऊ आपण आणि त्याचा एक गोळा तयार करू. हे बघा, मस्त असा एक गोळा करून घेतलाय आपण. आता आपण थोडं तेलाचा हात लावून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे अशा प्रकारे. एका प्लेटमध्ये तसे बनवून बनवून ठेवून देऊ. अशा प्रकारे आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, मस्त असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आता आपल्याला यांना डीप फ्राय करायचे. तर आपलं तेल तापलंय, मस्त असं तापून झालंय. आता हे छोटे छोटे गोळे त्यात अशा प्रकारे टाकून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला मस्त डीप फ्राय करून घ्यायचे. असे लालसर होईपर्यंत फ्राय करायचे 5 मिनिटापर्यंत. हे बघा, मस्त आपले साबुदाणे वडे अशा प्रकारे तळून झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ त्यांना. मस्त अशा प्रकारे आपले साबुदाणे वडे तयार आहेत.
तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.